माथाडी कामगारांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोलापूर जिल्हा हमाल मापाडी माथाडी श्रमजीवी समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
चार हुतात्मा पुतळा इथून हा मोर्चा निघेल. माथाडी कायद्याची राज्यभरात सार्वत्रिक काटेकोर अंमलबजावणी करावी, माथाडी कायदा मोडीत काढण्यासाठी जबाबदार माथाडी विधेयक विनाविलंब मागे घेण्यात यावं, पणन संचालकांचं परिपत्रक तात्काळ मागे घ्यावं, बाजार समित्यांचं केंद्रीकरण करणारं विधेयक मागे घ्यावं, यासह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी सोलापूर जिल्हा हमाल मापाडी माथाडी श्रमजीवी कामगार समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दरम्यान संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांनी शासनानं मागण्या मान्य न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
राज्यातील प्रत्येक जिल्हा कचेरीवर मोठ्या प्रमाणे मोर्चाचं आयोजन केले असून त्यामध्ये विविध एकूण दहा मागण्या आहेत. त्यामध्ये सामाजिक सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, शासकीय धान्य गोदामातील कामगारांचे पगार वेळेत झाले पाहिजे. विशेषतः वाराईच्या रूपाने जी सध्या होम माजलेला आहे, वाराईचा अर्थ मुळात वेगळा आहे आणि ह्यांनी वाराई म्हणजे आम्ही वरून काय अधिक देतो असं वाटतं, पण वास्तविक पाहता वाराई म्हणजे रेल आपल्या ट्रकमध्ये माल लोडिंग करण्याचे त्याच्यासाठी आपण वाराई घेतो आणि फाळक्यापर्यंत हमालीचे दर ठरलेले असतात. परंतु ट्रकमधील जे माल भरणे असते, उतरणे असते, थापी लावणे असते, ही आम्ही वाराईच्या रूपात आपले कामगार बांधव घेतात. परंतु सध्या ह्या ज्या ठेकेदारांनी जो सध्या ही माजवलेला आहे की आम्ही वाराई देणार नाही वगैरे, आम्ही वाराई ना देऊ नका, पण त्या वाराईची रक्कम जी आमच्या हमाली कामगारांच्या हमालीमध्ये वर्ज करावी, आवकची वाराई आवकच्या हमालीमध्ये वर्ज करावी, जावकची वाराई जावकच्या हमालीमध्ये वर्ज करावी, ह्या आमच्या प्रमुखाने मागण्या आहेत.